सुरू आहे.
बरोबर.
काय वाटते, कोण तुमच्या गावचा विकास करेल वाटते आता?
कोण करायला म्हणतो?
युतीचे उमेदवार भाजपाचे करतील का काँग्रेसचे करतील असं वाटतं?
भाजपाचीच करू राहायचं.
भाजपाचे.
काय सांगताय ते सर?
हा.
हा, तो आम्ही असे आंधळे होऊन बसलो.
हा.
तुमच्यासारखे कोणीतरी येतात पोरं पोरी. माझ्या बापाला दिसत नाही, म्या करतो मतदान म्हणतात, नेते मतदान कुठं करतात की कुठं येते की कुणाला माहिती.
हा. होत जिल्हा परिषदेच्या निवडणुका सुरू आहेत, पंचायत समितीच्या आहेत. काय वाटतंय आजोबा, काय समस्या गावामध्ये राहिल्यात असं तुम्हाला वाटतं आणखी?
म्हणजे
काय समस्या आहेत गावामध्ये, काय व्हायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला? निवडणुका लागल्यात, उमेदवार थांबलेत, त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहेत तुम्हाला, की काय बदल व्हायला पाहिजे असं वाटतं?
काय म्हणावं हो तुम्हाला, काय सांगावं आता?
आम्ही हळीचे आहेत.
हळीच्या.
हो.
काय वाटतं एकंदरीत आता जिल्हा परिषदेच्या?
संदर्भित म्हणजे का, जिल्हा परिषद जे येणाऱ्या जिल्हा परिषद जे होत्या ते कोणतंही काम केलं नाहीत.
हम्म, हम्म.
आता जे नेता थांबला आहे, नेत्यानं आमचं काम करावं, नेत्याला आम्ही पुढे ढकलू.
हम्म,
समस्या काही नाही, आपल्या वाढवण मतदारसंघ सुधारावं आणि ते तिरुके साहेब जे आहेत ते चांगले उमेदवार आहेत, त्यांना ह्या मतदारसंघातून विजय करावं ही अपेक्षा.
हम्म. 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 उजळणी करायची गरज आहे. या भाऊ इथं. या इथं. नमस्कार, आपण आहोत उदगीर तालुक्यातल्या हाळी हंडरगुळी या ठिकाणी. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत, प्रचार हा जोरात सुरू आहे आणि या ठिकाणी वाढवणा सर्कलमधून जिल्हा परिषदेची जी निवडणूक आहे ते भारतीय जनता पार्टीकडून मागचे जे जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष आहेत रामभाऊ तिरुके हे या ठिकाणून निवडणूक लढवत आहेत. आपण जाणून घेणार आहोत कसा प्रतिसाद मिळतोय लोकांचा, एकंदरीत काय प्रचार सुरू आहे.
एकंदरीत काल प्रचाराचा शुभारंभ वाढवणा बुजुर्ग या ठिकाणी झाला. उदगीरचे सन्माननीय आमदार, ज्यांनी उदगीर विधानसभा मतदारसंघात प्रचंड अशी कामं केलेली आहेत, त्यांच्या हस्ते प्रचाराचा नारळ त्या ठिकाणी वाढवून प्रचार शुभारंभ झालेला आहे. आणि काल वाढवणा इथल्या प्रचार शुभारंभाच्या कार्यक्रमासाठी मतदारसंघातील प्रत्येक गावातील नागरिक आणि मतदार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्या सर्वांचा उदंड प्रतिसाद बघितल्यानंतर मला विश्वास वाटतो की यावेळेला प्रचंड मताधिक्यानं वाढवणा जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व मतदार इथल्या युतीच्या तिन्ही उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करतील.
तुमच्या बाबतीमध्ये एक बघितलं गेलं तर तुम्हाला एक हक्काचा जो मतदारसंघ आहे तो कधी मिळालेला नाही, पण त्या त्या मतदारसंघातल्या जनतेने तुम्हाला चांगला पाठिंबा दिला, तोंडार असेल, वलांडी असेल, चांगल्या मताने त्यावेळेस निवडून दिलं होतं. आणि इथं काय वाटतं आता?
हे बघा, आत्तापर्यंत मी ही चौथी निवडणूक जिल्हा परिषदेची लढतोय.
2007ला जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी मी सामोरा गेलो. त्यावेळेला थोड्याफार मतांनी लोकमताचा कौल माझ्या विरोधात गेला. दुसऱ्यांदा त्या ठिकाणाहून निवडणुकीला उभं राहायचं म्हटलं तर स्थानिक स्वराज्य संस्थेत त्या त्या ठिकाणचं जे आरक्षण आहे ते आरक्षण रोटेट होत असतं, म्हणजे फिरत असतं. 2007ला निवडणूक लढली, थोड्या मतांनी पराभव झाल्यानंतर तिथल्या मतदारसंघात पुन्हा आरक्षण बदलल्यामुळं 2012ला तोंडार जिल्हा परिषद मतदारसंघातून मी निवडणुकीला उभं राहिलो. तोंडार मतदारसंघातल्या नागरिकांनी 3500 मताच्या फरकानं मला विजयी केलं. पण तिथं केलेलं काम 5 वर्षाचं अभूतपूर्व राहिलं. जनतेचा संपर्क तसंच राहिला, सुखादुःखात सहभागी होत राहिलो, विकासाच्या कामासाठी निधी कमी पडू दिला नाही. तसं पाहिलं तर 2012ला लातूर जिल्ह्यात आम्ही भारतीय जनता पार्टीचे केवळ 6 सदस्य होतो. विरोधी पक्षनेता म्हणून मी काम करत होतो. प्रभावीपणाने काम केलं, मतदारसंघासाठी विकासासाठी निधी खेचून आणला. पण आत्ता सांगितल्याप्रमाणे दर 5 वर्षाला आरक्षण बदलतं. 2012 ते 17पर्यंत तिथं काम केलं आणि 17ला पुन्हा महिलेसाठी तो मतदारसंघ आरक्षित झाला सर्वसाधारण महिलेसाठी. मग नाविलाज झाला, तिथं उभं राहता आलं नाही. तिथून उदगीर तालुक्यातही कुठं उभं राहायची संधी मिळाली नाही. मग वलांडी जिल्हा परिषद मतदारसंघ हा देवणी तालुक्यात आहे. तालुका बदलून 2017ला गेल्यानंतर तिथलच्याही लोकांनी 4000 अधिक मताचा फरक मला दिला आणि प्रचंड मतांनी विजयी केलं. 5 वर्ष तिथंही असंच काम केलं. जिल्हा परिषदेत त्या कामाच्या जोरावर विजयी झाल्यानंतर भारतीय जनता पार्टीचे नेते संभाजी भैया पाटील निलंगेकर असतील, रमेश आप्पा कराड साहेब असतील, अभिमन्यूजी पवार साहेब असतील, त्या सर्वांनी, आज स्वर्गीय नागनाथांना आमच्यात नाहीत, ते त्यावेळेला हयात होते, खरं तर आम्ही त्यांचे कार्यकर्ते आहोत. नागनाथांना जिल्ह्याचे अध्यक्ष होते. त्या सर्वांनी मला जिल्हा परिषदेत उपाध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली. 5 वर्ष उपाध्यक्ष, 2.5-3 वर्ष उपाध्यक्ष म्हणून काम करताना जिल्ह्यातल्या अनेक सर्व बाबी तिथं बदलल्या पाहिजे. माझ्याकडे शिक्षण आणि अर्थ विभाग होता. जिल्हा परिषदेच्या स्वतःचं उत्पन्न वाढवण्यासाठी प्रचंड मेहनत केली, प्रयत्न केला, उत्पन्न वाढवून ठेवलं. विकास कामासाठी निधी कमी पडला नाही पाहिजे यासाठी निधी खेचून आणला. शिक्षण विभागाचा सभापती म्हणून 1284 शाळा लातूर जिल्ह्यात आहेत.
जिल्हा परिषदेच्या. त्या शाळांमध्ये सर्वसाधारणपणे सामान्य गरिबांची लेकरं शिक्षण घेत असतात. त्या लेकरांना चांगलं दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे म्हणून प्रयत्न केला. शाळेच्या भौतिक सुविधा त्या ठिकाणी कमी पडल्या, इमारती कोसळून गेल्या होत्या, डागडुजी करणंसुद्धा कठीण होतं. तसं जिल्हा परिषदेच्या स्वतःच्या उत्पन्नातून सगळ्या शाळा दुरुस्त होणं शक्य नव्हतं. मग महाराष्ट्र शासनाचे जवळपास 30 कोटी रुपये सगळ्या शाळांच्या भौतिक सुधारणेसाठी आणले. 1284 शाळा डिजिटल केल्या. एकंदरीत हा सारा तिथला आमूलाग्र बदल बघितला. वलांडी मतदारसंघातल्याही प्रत्येक गावागावामध्ये विकासाची कामं आणली. अंतर्गत रस्ते असतील, पिण्याच्या पाण्याच्या अडचणी असतील, तिथलं शिक्षण सुधारणा असेल, आरोग्य असेल, या सगळ्या गोष्टी केल्या. परंतु तिथंही पुन्हा उभा राहता आलं नाही. म्हणून या वेळेला आपल्या उदगीर तालुक्यात एक आणि एकच मतदारसंघ हा इतर मागासवर्ग प्रवर्गासाठी आरक्षित झाला. म्हणून उभं राहण्या अगोदर या भागातल्या सर्व जनता जनार्दनाचा, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा कौल घेतला आणि सर्व कार्यकर्त्यांनी उदंड असा प्रतिसाद दिला, सर्वांनी पाठिंबा दिला. पक्ष नेतृत्वानेही आता तसं पाहिलं तर इथं युती आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, अजित पवार गट आणि भारतीय जनता पार्टी अशा आमची युती या ठिकाणी आहे. म्हणून युतीच्या सर्व नेतृत्वाने मला इथली निवडणूक लढवण्यासाठी आदेश केला. तो आदेश घेऊन या ठिकाणी मी आज लोकांमध्ये फिरतोय, आशीर्वाद मागतोय. जेव्हा मताचा आशीर्वाद मागतोय तेव्हा लोक प्रचंड असा प्रतिसाद देत आहेत. मला विश्वास आहे की मागच्या 3 निवडणुकीत जे मताची आघाडी होती त्या सर्व आत्तापर्यंतच्या मताच्या आघाड्यामध्ये वाढवणा जिल्हा परिषद मतदारसंघातून अधिकचं मताधिक्य मला मिळेल असा मला विश्वास आहे. 5 वर्ष या ठिकाणच्या सगळ्या लोकांच्या सेवेसाठी मी इथं आलोय. आपल्या माध्यमातून या वाढवणा मतदारसंघातल्या सर्व नागरिकांनी मला प्रचंड विजयी करण्यासाठी सहकार्य करावं ही विनंती करतो. आणि उदगीर विधानसभा मतदारसंघात 10 जिल्हा परिषदेचे गट आहेत, 20 पंचायत समित्याचे गण आहेत. या सर्व ठिकाणी युतीचे उमेदवार सर्व मतदारांनी निवडून द्यावेत, कारण देशात नरेंद्रभाई मोदीजींचं सरकार आहे, महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे. लातूर जिल्ह्यात आणि उदगीर तालुक्यात सुद्धा पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेत महायुतीची सत्ता येणार आहे. युतीची सत्ता इथे येण्यापासून कुणी काही केलं तरी रोखू शकत नाही. म्हणून सर्व नागरिकांनी आपापल्या भागातले युतीचे आमचे उमेदवार निवडून द्यावेत असे आपल्या माध्यमातून या ठिकाणी सर्व नागरिकांना आवाहन करतो. धन्यवाद.
एकीकडे जर बघितलं गेलं तर भारतीय जनता पक्षाचे असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे पदाधिकारी होते, कार्यकर्ते होते, त्यांनी सुद्धा म्हणजे बंडखोरी करत अपक्ष फॉर्म भरलेला, याचा काही फटका युतीला होईल असं वाटतंय का?
नाही, अर्थातच प्रत्येक मतदारसंघासाठी मग जिल्हा परिषद गट असो का गण असो, त्या त्या ठिकाणी आपल्यासारखं प्रत्येकाला उमेदवार आपण व्हावं वाटतं, लोकप्रतिनिधी व्हावं वाटतं. एका जिल्हा परिषद गटासाठी 5-5, 10-10 लोकांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. अर्थातच त्या प्रत्येकाची योग्यता आहे, पण संधी एकाला मिळते. मला विश्वास आहे की भारतीय जनता पार्टीच्या वतीनं ज्यांनी ज्यांनी कोणी उमेदवारी अर्ज भरलेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या वतीनं ज्यांनी ज्यांनी कोणी उमेदवारी अर्ज भरलेले आहेत, ते सर्व उमेदवार ज्याला उमेदवारी निश्चित बीफॉर्म ज्याला जोडलेला आहे तो सोडून बाकीचे सर्व उमेदवार निश्चितच माघार घेतील. अजून 2 दिवस बाकी आहेत, निश्चित माघार घेतील आणि युतीची सत्ता आणण्यासाठी सहकार्य करतील असा मला विश्वास आहे.
एकंदरीत हे होते रामभाऊ तिरुके. खरं पाहिलं तर जे या मतदारसंघामध्ये फिरत आहेत आणि फिरत असताना इथल्या जनतेचा जो पाठिंबा आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये यांना मिळतोय असं त्यांचं म्हणणं आहे आणि येणाऱ्या काळात ते निवडून येतील असे ठाम भूमिकाही त्यांची आहे. मी बसवेश्वर डावळे आणि माझ्यासोबत माझे सहकारी सुधाकर नाईक, हाळी हंडरगुळी, उदगीर.